तीस जून रोजी मालेगाव शहर व तालुका भोई समाज युवा मंच संघटनेतर्फे आयोजित दहावी आणि बारावीचे विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यात कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्मानित जितेंद्र धनराळे, नायब तहसीलदार चाळीसगाव, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष गणेश सपकाळ मनमाड, तसेच दिलीप खेडकर रोझाणे, दिलीप जावरे मालेगाव, अण्णासाहेब मोरे नाशिक, बापूसाहेब मोरे दाभाडी, विकास खेडकर झोडगे, र शंकर शिवदे मालेगाव, रवींद्र भोई मालेगाव, कैलास भोई मालेगाव, रवींद्र ढोले पाटणे, ललिताबाई मोरे मालेगाव, सुनील लाडे नामपूर, संजय शिवदे येसगाव बुद्रुक, बाबाजी पवार येसगाव बुद्रुक, मनोज मोरे, भूषण शिवदे आदी भोई समाज युवा मंचचे सर्व पदाधिकारी, विद्यार्थी व पालक मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि प्रोत्साहनपर गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन पस्तीस विद्यार्थी व पालक यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमासाठी नायब तहसीलदार जितेंद्र धनराळे चाळीसगाव, गणेश सपकाळ मनमाड, अण्णासाहेब मोरे नाशिक यांनी भोई समाज युवा मंच गुणगौरव सोहळ्याला शुभेच्छा दिल्या आहेत.